BULDHANA Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
रामनवमी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. शहरातील मंदिरांमध्ये महिला पुरुष भावी भक्तांनी घेतले प्रभू श्रीरामांचे दर्शन. BULDHANA शहरातील पेठेतील राम मंदिर, विष्णुवाडीमधील गजानन महाराज मंदिर तसेच शहरातील इतर मंदिरांमध्ये रामनवमी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पेठेतील श्रीराम मंदिरात सकाळी रामनवमी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच विष्णुवाडीमधील संत गजानन महाराजांच्या मंदिरातही रामनवमी निमित्त कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांसाठी तसेच दर्शनासाठी महिला पुरुष भाविकांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले.
चैत्र मास त्यात शुद्ध.
आणि राजा दशरथाचा गुरु होता. त्यांनी सांगितलं सीता आणि ती ताई त्याच्यावर टेकवली. आता पन्नास मैल पाण्या पुढे शबरीची भेट झाली. राम शबरीच्या आश्रमात.
शबरी के बेला.
मग परशुरामाला बोलावलं. आता त्या काळात मोबाईलचं नाव भाषाट असं आहे. काय नाव आहे मोबाईलचं? भाषा. भाषा म्हणजे बोलणे आणि आट म्हणजे चालणे.
इतकं सोपं नसते ते, बोलणं फार सोपं असते. एकीला होत नाही, दुसरी केली, दुसरी होती, तिसरी केली, सातशे होते. ते डोळे काय होते? आपले डोळे काय होतात? भंगारदाय खावायचे वाटते, काहीतरी खावासं वाटते. पण त्या कौशल्या माते डोळे काय होते हे तुकाराम महाराज अभंगात सांग. आणि रे धनुष्य मारीन राम. मला तर बाई वाटते तिला पोरगीच होणार. आणि ती तब्येत सुधारली ना आणि ते खाते दिलाय मोठं, तिला मुलगीच होणार असं म्हणतात की नाही. दुसरी म्हणजे नाही तू काही म्हणते सोकाटली, तिला पोरगाच होईल अशी चर्चा होतात का? सातव्या महिन्यानंतर त्या पोटातल्या गर्भाला काही ठराविक लिंग निर्माण होत होते.